नमस्कार मंडळी, पक्षाघात किंवा स्ट्रोक नेहमीच पूर्वसूचना देऊन येत नाही. एका क्षणी तुम्ही अगदी ठीक असता आणि दुसऱ्या क्षणी तुमचं शरीर हालचाल करणं बंद करतं. तुमची बोलण्याची क्षमता जाते किंवा त्याहून वाईट म्हणजे तुमची स्मरणशक्ती नाहीशी होते. एका न्यूरोलॉजिस्ट म्हणून एक ज्येष्ठ नागरिकांना अशा साध्या दैनंदिन सवयींकडे दुर्लक्ष करताना आपण पाहिलं आहे, ज्या नकळतपणे त्यांच्या स्ट्रोकचा धोका वाढवतात. आणि खरं सांगायचं तर आपण दररोज करत असलेल्या काही गोष्टी टाळून अनेक स्ट्रोक रोखता येतात. विशेषतः सकाळच्या वेळी तुम्हाला वाटत असेल की तुम्ही निरोगी जीवनशैली जगत आहात, पण तुमचा एक दुर्लक्षित सवय तुमच्या नकळत तुमच्या मेंदूला आणि रक्तवाहिन्यांना नुकसान पोहोचवत असेल. हा व्हिडिओ अशा सात सवयींबद्दल असणार आहे ज्या रात्रीतून तुमच्या स्ट्रोकचा धोका वाढवतात. आपण हेही पाहणार आहोत की कोणती लक्षणं कधीच दुर्लक्षित करू नयेत आणि वाढत्या वयानुसार आपल्या मेंदूचं आणि रक्ताभिसरणाचं संरक्षण कसं करावं. स्ट्रोक हे ज्येष्ठ नागरिकांमध्ये गंभीर आणि दीर्घकालीन अपंगत्वाचं मुख्य कारण आहे आणि बहुतेक लोकांना हे तेव्हाच कळतं जेव्हा खूप उशीर झालेला असतो. म्हणून शेवटपर्यंत माझ्यासोबत राहा. तुम्हाला धोक्याची लक्षणं लवकर कशी ओळखायची आणि काही छोटे बदल करून आपलं आयुष्य कसं वाचवायचं हे शिकायला मिळणार आहे. चला तर मग त्या सातव्या सवयीने सुरुवात करूया जी दररोज सकाळी तुमच्या मेंदूला धोक्यात टाकू शकते. नंबर सात, सकाळी उठल्याबरोबर पटकन अंथरुणातून बाहेर पडणं. रात्रभर झोपल्यानंतर आपलं शरीर विश्रांतीच्या अवस्थेमध्ये असतं. रक्तदाब कमी असतो, रक्ताभिसरण मंदावलेलं असतं आणि आपला मेंदू सरळ उभं राहण्याच्या स्थिती स्थितीसाठी पूर्णपणे तयार नसतो. पण अनेक ज्येष्ठ नागरिक जागे होतात आणि दिवसाची सुरुवात करण्यासाठी लगेच अंथरुणातून बाहेर उडी मारतात. या अचानक हालचालीमुळे रक्तदाब धोकादायक पातळीपर्यंत खाली येऊ शकतो, ज्याला ऑर्थोस्टॅटिक हायपोटेन्शन असं म्हटलं जातं. यामुळे चक्कर येणं, बेशुद्ध पडणं किंवा तोल जाऊन पडण्याचा धोका असतो. पण त्याहून महत्त्वाचं म्हणजे यामुळे मेंदूला होणारा रक्तपुरवठा खंडित होऊ शकतो, विशेषतः जर तुमच्या रक्तवाहिन्या आधीच अरुंद झाल्या असतील. याचा परिणाम म्हणून दिवसाच्या सुरुवातीच्या काही तासांमध्ये तुम्हाला मिनी स्ट्रोक किंवा गंभीर स्ट्रोकचा धोका जास्त असतो. यावर एक चांगली सवय म्हणजे अंथरुणात एक दोन मिनिटं थांबा, हळूवार श्वास घ्या आणि उभं राहण्यापूर्वी शांतपणे बसून घ्या. तुमच्या शरीराला जुळवून घेण्यासाठी वेळ द्या. अनेक ज्येष्ठ नागरिकांमध्ये रक्ताभिसरणाची समस्या असते आणि तुमच्या मेंदूला आवश्यक ऑक्सिजन मिळण्यासाठी त्या एका क्षणाची गरज असते. जर तुम्हाला सकाळी कधी चक्कर आल्यासारखं वाटत असेल तर तो तुमच्यासाठी एक धोक्याचा इशारा आहे. आपलं शरीर जे सांगत आहे त्याकडे कधीही दुर्लक्ष करू नका. सकाळचे फक्त दोन मिनिटांचे हे शांत बदल खूप मोठा फरक घडवू शकतात. डोळे उघडल्याबरोबर तुमचा मेंदू शर्यतीसाठी तयार नसतो. तुमच्या शरीराच्या गतीचा आदर करा आणि ते तुम्हाला अनेक वर्षांचं संरक्षण देईल. नंबर सहा, सकाळी उठल्याबरोबर पाणी न पिणे. आपल्या मेन आपला मेंदू पंच्याहत्तर टक्के पाण्याने बनलेला आहे. त्यामुळे जेव्हा तुम्ही सात ते आठ तास काहीही न पिता झोपेतून उठता तेव्हा तुमचा मेंदू नैसर्गिकरित्या निर्जलीकरण म्हणजे डिहायड्रेट झालेला असतो. यामुळे तुमचं रक्त घट्ट होतं, रक्तदाब वाढतो आणि तुमच्या हृदयाला मेंदूपर्यंत रक्त पोहोचवण्यासाठी जास्त मेहनत करावी लागते. हे सर्व घटक मिळून तुमच्या स्ट्रोकचा धोका वाढवतात.
सकाळी उठल्याबरोबर पाणी न पिणे हे ज्येष्ठांकडून होणारी सर्वात सामान्य चूक आहे. त्यामुळे होणारं नुकसान त्यांच्या लक्षातही येत नाही. चहा किंवा कॉफी घेण्याऐवजी दिवसाची सुरुवात एका मोठ्या ग्लास सामान्य तापमानाच्या पाण्याने करावी. हे तुमच्या शरीराला पुन्हा हायड्रेट करतं, तुमचं रक्त नैसर्गिकरित्या पातळ करतं आणि रक्ताभिसरण सुध सुधारण्यास सुद्धा मदत करतं. ज्यांना रक्तदाबाचा त्रास आहे किंवा ज्यांना पूर्वी स्ट्रोकची लक्षणं जाणवली आहे त्यांच्यासाठी हे अधिक महत्त्वाचं आहे. अभ्यासात असं दिसून आलं आहे की निर्जलीकरण हे ज्येष्ठांमधील स्ट्रोकचं एक प्रमुख कारण आहे. सकाळच्या पाणी पिण्याला तुमच्या दिनक्रमाचा अविभाज्य भाग बनवा. तुम्हाला तहान लागलेली नसली तरी तुमचा मेंदू त्या पहिल्या ग्लास पाण्याची मागणी करत असतो. ही एक सोपी, शक्तिशाली सवय आहे जी एका मिनिटापेक्षा कमी वेळ घेते, पण तुमची स्मरणशक्ती, संतुलन आणि समन्वय अनेक वर्षे सुरक्षित ठेवू शकतं. पाणी हे मेंदूचं इंधन आहे. तुमच्या मेंदूला त्याची गरज नाकारू नका. नंबर पाच, नाश्त्यामध्ये जास्त मीठ असलेले पदार्थ खाणे. अनेक ज्येष्ठांना वाटतं की ते सकाळी आरोग्यदायी नाश्ता करतात, पण दिवसाची सुरुवातच जर मीठयुक्त प्रक्रिया केलेल्या पदार्थांनी केली तर त्याची किंमत मेंदूला चुकवावी लागते. नाश्त्यासाठी खाल्ले जाणारे फरसाण, चिवडा, लोणची, पापड, बाजारात मिळणारे तयार उपमा, पोह्यांचे पॅकेट्स आणि सॉस यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये मीठ लपलेलं असतं. जास्त मिठामुळे रक्तदाब वाढतो, रक्तवाहिन्या कडक होतात आणि मेंदूतील लहान रक्तवाहिन्यांवर प्रचंड दाब येतो. या दाबामुळे एखादी कमकुवत रक्तवाहिनी फुटू शकते किंवा स्ट्रोकसुद्धा येऊ शकतो. याहून वाईट म्हणजे बहुतेक ज्येष्ठांना आधीच उच्च रक्तदाबाचा काही प्रमाणात त्रास असतो आणि सकाळी रक्तदाब नैसर्गिकरित्या वाढतो. त्यातच जास्त मिठाचं सेवन हे एक धोकादायक मिश्रण आहे. यावर उत्तम पर्याय म्हणजे ताजी फळं, उकडलेली अंडी, मिठाशिवाय बनवलेली नाचणीची किंवा ओट्सची पेज किंवा मग साधे पोहे, उपमा ज्यात मीठ अगदी कमी असेल. जर तुम्ही स्ट्रोकचा धोका कमी करण्याबद्दल गंभीर असाल तर सकाळच्या नाश्त्यातील मीठ कमी करणं हे अत्यंत आवश्यक आहे. तसेच पॅकेटवरील लेबल तपासा. आरोग्यदायी किंवा हृदयासाठी चांगले असे लेबल असलेल्या पदार्थांमध्येही तुमच्या अपेक्षेपेक्षा जास्त मीठ असू शकतं. संपूर्ण नाश्त्यामध्ये तीनशे ते चारशे मिलीग्रॅमपेक्षा जास्त सोडियम असू नये हे लक्षात ठेवा. आणि लक्षात ठेवा, मीठ फक्त तुमच्या हृदयावरती परिणाम करत नाही तर ते थेट तुमच्या मेंदूच्या रक्तप्रवाहावरती सुद्धा परिणाम करतं. मीठ कमी केल्याने स्ट्रोकची शक्यता लक्षणीयरित्या कमी होऊ शकते. नंबर चार, रिकाम्या पोटी जास्त कॉफी पिणे. अनेक ज्येष्ठ नागरिक जागे होण्यासाठी कॉफीवर अवलंबून असतात, पण सकाळी रिकाम्या पोटी जास्त प्रकारामध्ये प्रक प्रमाणामध्ये कॅफिन घेणं धोकादायक ठरू शकतं. कॉफीमुळे तुमच्या शरीरातील ॲड्रेनालाईन वाढतं, हृदयाचे ठोके वाढतात आणि रक्तवाहिन्या आकुंचन पावतात. यामुळे रक्तदाब वेगाने वाढतो आणि मेंदूकडे जाणारा रक्तप्रवाह कमी होऊ शकतो. ज्या लोकांना आधीच उच्च रक्तदाबाचा त्रास आहे त्यांच्यासाठी हा अतिरिक्त झटका म्हणजे मिनी स्ट्रोकला कारणीभूत ठरू शकतो किंवा हृदयाच्या ठोक्यांमध्ये असामान्य बदल घडवू शकतो. आणि जर तुम्ही एका पाठोपाठ एक अनेक कप कॉफी प्यायलात तर धोका आणखी वाढतो. तुम्हाला अधिक सतर्क वाटेल, पण तुमचा मेंदू तणावाखाली गरजेपेक्षा जास्त काम करत असतो. त्याऐवजी दिवसाची सुरुवात पाण्याने करा, मग थोडा नाश्ता करा आणि त्यानंतर कॉफी प्या. जर तुम्हाला सकाळची कॉफी आवडत असेल तर ती एका मध्यम कपापुरती मर्यादित ठेवा आणि त्यात जास्त साखर किंवा क्रीम घालणं टाळा. ज्या ज्येष्ठांना हृदय किंवा मेंदूशी संबंधित समस्यांचा इतिहास आहे त्यांनी विशेषतः काळजी घ्यावी. लक्षात ठेवा, कॉफी शत्रू नाही, पण तिची वेळ आणि प्रमाण महत्त्वाचं आहे. शरीराला ऊर्जा देणं हे ध्येय आहे.
त्याला धक्का देणं नाही. नंबर तीन, सकाळची चक्कर किंवा अशक्तपणाकडे दुर्लक्ष करणे. सकाळी चक्कर येणं किंवा अशक्तपणा जाणवणं ही अशी गोष्ट नाही ज्याकडे तुम्ही दुर्लक्ष करावं. अनेक ज्येष्ठ नागरिक याला वाढत्या वयाचा भाग किंवा अपुऱ्या झोपेचा परिणाम समजून सोडून देतात. पण हा तुमच्या मेंदूचा कमी रक्तपुरवठा, वाढता रक्तदाब किंवा मग अगदी मिनी स्ट्रोकचा सुरुवातीचा इशारा असू शकतो. चक्कर येण्याचा अर्थ आहे की तुमच्या मेंदूला पुरेसा ऑक्सिजन मिळत नाहीये. आणि जर तुमचा हात कमजोर वाटत असेल, बोलताना जीभ अडखळत असेल किंवा चेहऱ्यावर थोडं विचित्र वाटत असेल तर त्वरित कृती करण्याची वेळ आली आहे. प्रत्येक सेकंद महत्त्वाचा आहे. ज्येष्ठ नागरिकांना सकाळच्या सुरुवातीच्या तासांमध्ये मिनी स्ट्रोक किंवा टी I A अनुभवण्याची शक्यता जास्त असते. हे काही मिनिटांसाठीच टिकू शकतं, पण हे भविष्यात येणाऱ्या मोठ्या स्ट्रोकच्या धोक्याची पूर्वसूचना देणारा लाल दिवा आहे. जर तुम्ही कधी सकाळी अशा असामान्य लक्षणांसह जागे झालात तर ते जाण्याची वाट पाहू नका. त्याची नोंद करा, तुमच्या डॉक्टरांना फोन करा आणि या पॅटर्नवर लक्ष ठेवा. नंबर दोन, औषधं वगळणं किंवा मग ती चुकीच्या पद्धतीने घेणं. दररोज लाखो ज्येष्ठ नागरिक सकाळची औषधं घ्यायला विसरतात किंवा त्याहून वाईट म्हणजे ती चुकीच्या पद्धतीने घेतात आणि ही एक चूक तुमच्या स्ट्रोकचा धोका त्वरित वाढवू शकते. रक्तदाबाची औषधं, रक्त पातळ करणारी औषधं किंवा कोलेस्टेरॉलची औषधं वेळेवर घेणं खूप महत्त्वाचं आहे. ती वगळल्यास किंवा चुकीच्या वेळी घेतल्यास तुमच्या शरीराचं संतुलन बिघडतं आणि स्ट्रोकचा धोका वाढतो. विशेषतः सकाळी जागं झाल्यानंतरच्या पहिल्या काही तासांमध्ये जेव्हा रक्तदाब नैसर्गिकरित्या वाढतो. काही ज्येष्ठ नागरिक विसरल्यास दुप्पट डोस घेतात, ज्यामुळे अंतर्गत रक्तस्राव किंवा रक्तदाब धोकादायक पातळीपर्यंत कमी होऊ शकतो. तर काही जण पाण्याशिवाय किंवा कॉफीसोबत गोळ्या घेतात, ज्यामुळे त्यांचा प्रभाव कमी होतो. म्हणूनच दिनक्रम महत्त्वाचा आहे. अलाराम लावा, औषधांचा आठवड्याचा डब्बा ऑर्गनाईज करा किंवा मग सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुमच्या मनाने डोसमध्ये बदल करू नका. जर तुम्हाला औषधांबद्दल संभ्रम वाटत असेल तर तुमच्या डॉक्टर किंवा फार्मासिस्टशी बोला. मग नंबर एक, जागं झाल्यानंतर लघवी जास्त वेळ रोखून धरणे. हे ऐकायला आश्चर्यकारक वाटेल, पण सकाळी शौचालयात जाण्यास उशीर केल्याने तुमच्या मेंदूचं नकळत नुकसान होऊ शकतं. जेव्हा तुम्ही जागं झाल्यावर लघवी रोखून धरता तेव्हा तुमचं मूत्राशय गरजेपेक्षा जास्त भरतं, ज्यामुळे शरीर कार्टिसोल आणि ॲड्रेनालाईनसारखे तणाव वाढवणारे हार्मोन्स सोडतं. हे हार्मोन्स तुमचा रक्तदाब वेगाने वाढवतात आणि रक्तवाहिन्या आकुंचन पावतात. हे त्या ज्येष्ठांसाठी विशेषतः धोकादायक आहे ज्यांच्या रक्तवाहिन्या आधीच कडक किंवा अरुंद झालेल्या आहेत. अभ्यासात असं दिसून आलं आहे की सकाळच्या वेळी रक्तदाबातील ही वाढ ज्येष्ठ नागरिकांमधील स्ट्रोकच्या घटनांशी जोडलेली आहे. आणि विश्वास ठेवा किंवा नका ठेवू, भरलेलं मूत्राशय हृदयाच्या ठोक्यांमध्ये अनियमितता निर्माण करत असतं, ज्यामुळे रक्ताच्या गुठळ्या होऊ शकतात आणि स्ट्रोकचा धोका देखील वाढू शकतो. ही एक साधी सवय आहे. फक्त उठा आणि शौचालयात जा. फोन तपासत बसू नका, वाट पाहू नका, निसर्गाच्या हाकेकडे दुर्लक्ष करू नका.
तुम्ही जितका जास्त वेळ लघवी रोखून धराल तितका तुमच्या शरीरावरती दाब वाढेल. तर मित्रांनो, स्ट्रोक अचानक होत नाही, तो आठवडे, महिने किंवा अगदी वर्षाच्या छोट्या छोट्या दैनंदिन सवयींमधून, विशेषतः सकाळच्या सवयींमधून हळूहळू तयार होतो. आता तुम्हाला स्ट्रोकचा धोका वाढवणाऱ्या या सात सवयींबद्दल माहिती मिळाली आहे, त्यामुळे नियंत्रण तुमच्या हातामध्ये आहे. चांगली बातमी ही आहे की तुम्ही उद्यापासूनच हे नुकसान भरून काढण्यास सुरुवात करू शकता. हळू आणि हुशारीने बदल करा. सर्वात शक्तिशाली पाऊल म्हणजे जागरूकता. आता तुम्हाला माहीत आहे की काय टाळावं आणि काय बदलावं. स्ट्रोकने तुम्हाला थांबवण्याची वाट पाहू नका, त्याच्या पुढे राहा. तुमच्या मेंदूचं रक्षण करा आणि अधिक वर्षे स्पष्टता, ऊर्जा आणि स्वातंत्र्याचा आनंद घ्या. हा व्हिडिओ जर तुम्हाला उपयुक्त वाटला असेल तर तुमच्या कुटुंबियांसोबत आणि मित्रमैत्रिणींसोबत नक्की शेअर करा. धन्यवाद.